नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे ना सगळ्यांना सुट्टी होती, तर म्हटलं मस्तपैकी छान असा मिसळपावचा बेत करावा आणि तीच तयारी करत होती. तर मिसळपावसाठी मी आधीच छोटंसं वाटण करून घेतलं आणि त्यानंतर तेलामध्ये मसाले टाकलेत, जेणेकरून आहे ना त्यांनी तरी छान येते. तर इथे मी तिखट कमी टाकले, कारण का मुलांना आहे ना जास्त तिखट आवडत नाही आहे. तर इथे थोडंसं तिखट टाकलं, कढीपत्ता आणि रेडी असलेलं आपलं जे वाटण होतं ते टाकलं. तेलामध्ये छान परतू दिलं, तेल सुटेपर्यंत मसाल्याला छान परतलं आणि त्यानंतर मी शिजवलेली मटकी त्याच्यामध्ये टाकली. तर मस्तपैकी छान असं मिसळपावचा बेत झाला. आणि आज मी घरी आहे ना प्रणव आणि श्रवणला देखील बोलवलं होतं, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी आहे ना मस्तपैकी छान वीकेंड एन्जॉय केला. तर आज शनिवार होता आणि आज धनतेरस, तर त्याचीच तयारी मी पुढे करणार आहे. तर सकाळी हेवी ब्रेकफास्ट झाल्यामुळे ना दुपारी काय लवकर भूक लागली नव्हती, तर मी म्हटलं घर वगैरे आवरल्यानंतर म्हटलं बाहेरचं आवरूया आपण, छान असं रांगोळी वगैरे काढूया. तर सगळ्यात आधी मी झाडू काढला आणि मग बाकी सगळं छान व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि नंतर रांगोळी काढायला घेतली, कारण का शिशा आहे ना झोपली होती. म्हटलं शिशा झोपली आहे तोपर्यंत आपण छान अशी आहे ना रांगोळी वगैरे काढून घेऊया. आणि ह्यांनी देखील छान अशी लाईटिंग केली. कंदील लावायचा राहिला होता, तो म्हटलं आता तोपर्यंत शिशा उठेल म्हणून तो राहून गेला, कारण का कंदील बेडमध्ये होता, आवाजाने ती उठू शकते, तर म्हणून म्हटलं नंतर लावा कंदील. तर इथे बघा रांगोळी काढायला घेतली, कारण काय ना बऱ्याच दिवसानंतर रांगोळी काढलेली. स्वरूप झाल्यापासून आहे ना रांगोळी काढणं आहे ना खूप कमी झालं, कारण का वेळही भेटत नाही आणि कधी रांगोळी काढली तर मुलं पुसून टाकतात. त्यामुळे ना आता बऱ्याच वर्षानंतर अशी रांगोळी काढायची म्हटल्यावरती आहे ना पटकन अशी जमत नाही. पूर्वी आहे ना रांगोळी काढायला मज्जाच वेगळी असायची. दिवाळीला आम्ही मुंबईला असताना आहे ना माहेरी रांगोळी काढायला म्हणजे आम्ही दिवाळी यायच्या आधी 15 दिवस आधी रांगोळी काढणार. गेरूने सारवणं, गेरू तुम्हाला माहिती आहे का, असं ब्राऊन कलरचा असतो, त्याने आहे ना आधी सारून घेतात आणि त्याच्यावरती रांगोळी काढली ना ती खूप अशी छान उठावून दिसते. मग सगळ्यांनी मिळून अशी टिपक्याची पेपर वगैरे घ्यायची आहे आणि मोबाईलमध्ये वगैरे बघून नाही, हा पुस्तकात बघून आम्ही पहिला लहानपणी काढायचो. आता इथे ना दुपारी मग जास्त भूक नव्हती, त्यामुळे भाकरी केली, कारण का आमच्या घरी एक नियम आहे, मिसळ पाव किंवा पावभाजी असेल तर तो फक्त एकच टाईम, दुसऱ्या टाईमाला नाही रिपीट करत, पावामुळे त्रास होतो. त्यामुळे मी भाकरी केली आणि मुलांसाठी भात केला.
श्रीषा देखील उठली होती. श्रीषा बराच वेळ झोपली होती. माझी बरीचशी कामं झाली होती. आणि इथे बघा श्रीषा बराच वेळाने उठली होती, त्यामुळे ना दादा एवढे लाड करत होता की थांब श्रीषा, तू टेबलवरती बस, जेव आणि मी तुझ्या आवडीचं कॅट लावून देतो. आणि हे बघा आता तिला भरवायला देखील लागला. आणि त्यानंतर मग श्रीषा उठल्यानंतर आम्ही कंदील काढला. बेडमध्ये होता त्यामुळे काढला नव्हता आणि कंदील काढला आणि म्हटलं आज धनतेरस आहे तर छान असं लाईटिंग झालीच पाहिजे. कंदील लावला आणि म्हटलं आता पुढची आपण पूजेची तयारी करायला घेऊया. आता इथे काही वेळापूर्वी रांगोळी काढलेली आणि स्वरूपकडून चुकून ती पुसून गेली आणि त्याला फटाके उडवायचे होते म्हणून बघा तो रुसून बसलेला आहे. आणि मला काहीतरी पूजेसाठी सामान घ्यायचं होतं बरंच काही, म्हणून मी बाहेर गेली होती. तर इथे बघा सुंदर सुंदर अशा रांगोळ्या, छान छान अशी पंती, दिवे आणि ही आहे ना अशी तुळस होती, खूप सुंदर होती पंती, खूपच छान वाटत होती. आणि त्यानंतर मला आहे ना बाहेर लावण्यासाठी आहे ना स्टिकर किंवा आहे ना किंवा छाप देखील बोलतात. बाहेर आहे ना आधीचे जे स्टिकर होते ना ते खराब झाले होते आणि ते काढता देखील येत नव्हते. ह्यांना नको म्हटलं होतं लावायला तरी देखील त्यांनी आधी लावले होते आणि ते आता काढता येत नव्हते, म्हणून म्हटलं आता पण आता त्याच्यावरतीच लावावं. त्यासाठी मी ना छोटी मोठीशी अशी दिवाळीची खरेदी केली. आता इथे माझी खरेदी चालू असताना बघा रडत होता म्हणून पटकन फटाके जाऊन घेतले त्याने. आता तो शांत बसा म्हणून थोडेसे एक दोन फटाके त्याला जे पाहिजे ते घेतले आणि इथे मी स्टिकर देखील घेतला आणि पूजेचं जे जे सामान आहे ते घेतलं. तर इथे आहे ना धनतेरससाठी मी जे पूजेचं सामान घेतलं होतं तर हे स्वीट्स होतं ना, बत्ताशे वगैरे, ते मुलांनी घेतलं होतं आणि हे ना त्यांनी तिथेच ओपन करून खायला सुरुवात केलेली. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी सर्वप्रथम ते स्टिकर लावलं, कारण का दरवाजामध्ये जुनं जे स्टिकर होतं ते अर्धवट निघालेलं आणि ते पूर्ण जाईना पण, त्यामुळे ना अजिबात चांगलं वाटत नव्हतं. मग मी म्हटलं थोडंसं त्याच्यावरतीच आपण व्यवस्थित लावावं जेणेकरून ते छान वाटेल सणासुदीला. आणि माझ्याने मला नंतर असं वाटलं की माझ्याकडून ते खराब होईल का काय, म्हणून मी नंतर आहोंना सांगितलं की तुम्हीच लावा, मला असं वाटतं की ते माझ्याकडून नीट बसणार नाही. त्यानंतर मग आम्ही धनतेरसची पूजा करायला घेतली. तर इथे मला आहे ना मी पहिल्यांदाच अशी पूजा करत होती की जसं मी यूट्यूबवरतीच पाहिलं होतं आणि माझ्या फ्रेंडनी पण केलं होतं. तर म्हटलं आपण ह्या वर्षी आहे ना अशी पूजा करूया. तर मुलं एवढी गोंधळ घालत होते ना, बराच वेळ आहे ना पुढे मागे जे कॉईन्स होते ते घेऊन पळत होते. जे मी अशी एकावरती एक जी छोटीशी हंडी होती ती ठेवली होती ते स्वरूप सरळ करत होता. त्याचं म्हणणं असं होतं की मम्मा तू आहे ना असं चुकीचं ठेवलं आहे, ते तसं नाही ठेवायचं, सरळ ठेवायचं. त्यामुळे तो गोंधळ चालू होता एका साईडला.
शेवटी मुलांनी काही मला एवढं करूनच दिलं नाही. मग त्यानंतर अहो त्यांनी करायला घेतलं, कारण का स्वरूप सारखंच ते पाडत होता. मग त्यांनी ते बोलले आपण सेलोटेप लावूया म्हणजे जेणेकरून ते फिक्स राहील. आणि शिशा रडायला लागली त्यामुळे सगळं राहून गेलं. आणि मग आम्ही आहे ना लक्ष्मीची जी मूर्ती आणली होती तिथेच मग आम्ही छान अशी पूजा केली. आणि हे बघा खूप सुंदर अशी पूजा केली. आणि त्यानंतर मस्तपैकी छान आवरलं, पूजा केली, पाया पडले आणि मस्त मस्त छान असे फोटो काढले, दिवे लावले.
अजून देतो हा बाबा.
तुमच्या घरी तुम्ही कशा प्रकारे धनतेरस सेलिब्रेट केली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज इथे आहे ना आवरून स्वरूपाला लगेच खाली जायचं होतं, त्यामुळे ना तो वेळ आधीच आहे ना देवपूजा करत होता की मम्मा मी माझी देवपूजा करून घेतो आणि मी खाली जाणार आहे फटाके फोडायला. त्याला मी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली होती, देवपूजा झाल्याशिवाय खाली फटाके फोडायला जायचं नाही आहे. त्यामुळे ना तो सतत माझ्या अवतीभोवती फिरत होता. देवपूजा केली, दिवे लावले आणि आहे ना आज एवढं सुंदर वाटत होतं. तर ह्यापुढेही देखील दिवाळीचे व्लॉग असेच येणार आहेत, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे देखील व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि हो, तुम्हा सर्वांना परत एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे पहिलंच पुसका. हे लाग लाग लाग, हे लाव, हे लाव, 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 लाव.